गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दि अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित अमरावतीतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बँकेची आर्थिक सद्यस्थिती: सर्व शाखा संगणकीकृत, CBS द्वारा उपलब्ध. Mobile banking, PhonePe, Google Pay, ATM, RTGS, NEFT, IMP, SMSC, HBBPS, CTS बिलिंगची सेवा उपलब्ध. कामकाज रविवार पूर्ण वेळ. विनम्र आणि तत्पर सेवा. आठवडी मुद्री बुधवार तसेच दुसरा आणि चौथा शनिवार बँक बंद. KYC norms पूर्ण करून कोणालाही खाते उघडण्याची सोय. 21, 29, 31 मार्च 2025 भोग भांडवल एकूण ठेवी 57,890.16 रुपये. CRAR नफा 848.81. नेट NPA 0.93%. एकूण कर्ज ऑडिट वर्ग 38,607.66 रुपये. ठेवीवर सर्वाधिक व्याज सातत्याने ऑडिट वर्ग. सेफ डिपॉझिट लॉकरची सेवा. 5 लाखांपर्यंत ठेवीला विमा संरक्षण. सर्वांकरिता आकर्षक व्याजदरात आवर्ती ठेव योजना RD. मुदत ठेवीवर ज्येष्ठ नागरिकांना 0.50% जादा व्याजाची सवलत. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही बँकेला थेट संपर्क साधू शकता. शुभेच्छुक अध्यक्ष माननीय श्री गोकुलदास श्री राऊत, उपाध्यक्ष माननीय श्री मोहम्मद नाझीम अहमद गफ्फार, सरव्यवस्थापक माननीय श्री राजेश प्र देशमुख, श्री दास धाडे, श्री प्रवीण शेंडे, श्री सुरेंद्र V Mete, Shri Kailas माननीय कडू, श्री उमेश उर्फ उत्तम रा चुनकीवाल, श्री अजयानंद पवार, श्री रामदासजी शेख कडू, श्री राजेंद्र ना गावडे, श्री मनीष र काळे, विजय प्र कोठाळे, श्री संभाजी श्री रेवाळे, श्री राजेश मिदादिक, सौ संगीता अदम गयारा ताल, श्री राजपाल तर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.